तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांच्या मांडूळ सापासह तीन तस्करांना केले जेरबंद. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तळबीड पोलिसांची कारवाई. मांडूळ साप वन्यजीव अधिकाऱ्यांच्या ताब्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मांडूळ सापाची विक्री करण्यासाठी आलेल्या रायगड जिल्ह्यातील तीन तस्करांना तळबीड पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केले आहे. या तस्करांकडे एक कोटी दहा लाख रुपये किमतीचा मांडूळ साप आढळून आला असून पोलिसांनी मांडूळ सापाला वन्यजीव विभागाकडे सुपूर्द केले आहे. तळबीड पोलिसांनी केलेल्या या कारवाईमध्ये रुपेश अनिल साने, अनिकेत विजय उत्तेकर आणि आनंद चंद्रकांत निकम, जिल्हा रायगड या तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याजवळील एक कोटी दहा लाख रुपये किमतीचे मांडूळ जप्त करण्यात आले असून संशयितांवर वन्यजीव कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील एका हॉटेलच्या आवारात ही कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तळबीडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, उपनिरीक्षक अशोक मदने, सहाय्यक फौजदार काळे, आप्पा ओंबासे, पोलीस नाईक भोसले, संदेश दीक्षित, कॉन्स्टेबल निलेश विभूते, सुशांत कुंभार, महेश शिंदे यांनी ही कारवाई केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.